जय श्रीकृष्ण मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर मी तुमच्यासाठी आज व्हिडिओ घेऊन आले ती म्हणजे घरच्या घरी कमी वेळात शुद्ध तूप कसे तयार करावे. तर बघा, मी इथे गार पाणी घेतलं आहे. थंडीच्या दिवसात कोणी गार पाणी सहसा ठेवत नाही, म्हणून माझ्याकडे पण नव्हतं, तर मी बर्फ टाकून साध्या पाण्याचं गार पाणी तयार केलं आहे. <laughs> तर बघा, मी त्या भांड्यातली सगळी साय मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आणि यामध्ये थोडं पाणी घातलं आहे मी आणि त्याला मिक्सरमध्ये आपल्याला दहा ते पंधरा मिनटं याला चांगलं मिक्सरमध्ये भिंगवून घ्यायचं आहे. परंतु याला अधूनमधून चेक करायचं आहे की आपला मिक्सचर कशा पद्धतीने तयार झालं आहे. तर मी इथे पाच मिनटं फिरवल्यानंतर मी याला उघडून पाहिलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली साय झाली आहे. यामध्ये मी थोडंसं आणखी पाणी ॲड करणार आहे आणि याला परत दहा मिनटं, पाच ते दहा मिनटं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता पाच ते दहा मिनटं मी फिरवून झाल्यानंतर अशा आपल्या लोणी अशी वर येते. खूप सुंदर प्रकारे आपली लोणी अशी वर आली आहे. आणि मग काय, यात आपण एक पातेलं घेऊया. यामध्ये हल्लर हाताने ही लोणीचा गोळा आहे तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे आणि त्यातलं आपल्याला असं हळूहळूपणे त्यातलं पाणीसुद्धा आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आणि ते पाणी नव्हे तर ते आपलं ताक तयार झालं इथे. जर तुम्ही हे ताक यूज करत असणार तर तुम्ही याला काढू शकता असं चाळून, आणि जर तुम्ही याला यूज नसेल करत तर तुम्ही याला टाकूही शकता. तर मी याला यूज करते म्हणून मी काढला आहे. तर बघा, आपले इथे दोघी तुपाचे लोणीचे गोळे तयार झाले आहे आणि मी त्याला गॅसवरती ठेवून दिला आहे. बघू शकतात आपला, बघा आपल्या इथे लोणी तयार झाली आणि आपण लोणी काढताना आपल्याला कमीत वेळ तर लागला आहे, परंतु कमी भांडेसुद्धा आपले इथे यूज झाले आहेत. आणि असं झटपट आपल्या लोणीचा गोळा तयार झाला आहे. तर आपण इथे गॅसवर ठेवून याला असं हलवून आणि याला मस्तपैकी पाच ते दहा मिनटं असा गॅसवर ठेवायचा आहे. आपला इथे तुपाचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथे गॅसवर ठेवायचं आहे. तर बघा, इथे माझं तुपाचा कलर चेंज झाला आहे, याचाच अर्थ माझं तूप इथे पूर्णपणे तयार झालं आहे. आणखी मी पाच मिनटं ठेवणार आहे, जेणेकरून जे व्हाईट दिसत आहेत ना ते लाल होईपर्यंत. मग आपल्या इथे तूप संपूर्णपणे तयार झालं आहे. तर मी हे तूप स्टीलच्या कंटेनरमध्ये काढून घेते, मात्र याला आपली स्टीलची चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर म्हणजे तुम्हाला माझं तूप करण्याची पद्धत आवडली असेल कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर लाईक,
धन्यवाद.